चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ हो. फायनली डेकोरेशन तुम्ही बघितलं असेल. आणि हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज फायनली गणपती बाप्पा आपल्याकडे येणार आहे. दिवसाची सुरुवात तर माझी या भाज्यांनी झाली आहे. रात्री भाज्या आणून ठेवल्या, त्यामुळे त्या निवडणं खूप गरजेचं होतं. सो आता भाज्या निवडल्या आणि त्यानंतर घरातली बाकीची सगळी तयारी. तुमच्याकडेही अशीच धावपळ असणार आहे. आणि मेन म्हणजे ना, घरात कोणी मदतीला नाही आहे म्हटल्यावर सगळं मला करावं लागतं. बघूया मुलांना सांगून, आणि छोटे छोटे आहे त्यांना सांगायचं तरी काय. चला सगळा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि काय काय आहे. आणि फायनली डेकोरेशन खूप आवडलं आहे सगळ्यांना. मी ज्यांना ज्यांना दाखवलं ना, म्हणजे आई भाऊ वगैरे, तर सगळ्यांचं पहिले तर असं बोलले की रेडीमेड आणलं आहे का. सो रेडीमेड नाही आहे, घरी बनवले ते तुमच्यासोबत मी शेअर केलं आणि खूप मस्त वाटतंय, प्रसन्न वाटतंय. गणपती बाप्पा नाही आहे तिथं तरी पण खूप सुंदर वाटतंय, कारण की स्वामी आहेतच. चला आजचा व्हिडिओ आता सुरुवात करूया. काय काय होतंय दिवसभरात सगळं काही समजेलच, व्हिडिओ बघत राहा.
चला सकाळी सकाळी देवपूजा करून घेतली आणि हे आमचे मागच्या वर्षीचे बाप्पा आहे, त्यांनाही मी आता खालीच पूजेसाठी घेऊन जाणार आहे. त्यानंतर काल हरतालिका पूजा झाली होती, त्यामुळे घरातच पूजा मांडलेली असली की कोणत्याही पूजेची ही उत्तर पूजा करावी लागते, नैवेद्य दाखवावा लागतो. तर इथे मी दही भाताचा नैवेद्य आणि त्याचनंतर गणपती बाप्पाची आणि महादेवांची आरती करून घेतली. पूजा झाली, आरती झाली. आता दुपारनंतर तर आपलं गणपतीचं सगळं असणार आहे, पण मग देवपूजा झाल्यानंतर उत्तर पूजा करून पहिले हे आवरून घेते, जेणेकरून मग त्यानंतर उपवास पण आपल्याला सोडता येतो. हे असं सगळं जे काही आहे, म्हणजे जितपत मला माहिती आहे तितपत हे सगळं करते. ही सगळी पूजा पत्री हे सगळं जे आहे ते वाहत्या पाण्यात टाकतात, किंवा ही जी वाळू आहे ना, हीच आपण पुढच्या वर्षी पुन्हा वापरू शकतो. त्यामुळे वाळू मी वेगळी आणि बाकीची जी आहे पूजेची सामग्री ती मी वेगळी ठेवणार आहे. रेडीमेड रांगोळी वापरल्यामुळे ना पाणी जरी सांडलेलं असलं तर रांगोळी जी आपण खाली काढतो तर तिचे डाग पडतात, तर तिचा तो फायदा मला इथे झाला होता, आवरायलाही सोपं झालं.
मंदिरात नाही, गावात गावात जायचं, जिथं गणपती बाप्पा भेटतात तिथं जायचं आपल्याला.
बाबा. आणि आपण हे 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 कपडे घालायचे, मग घरी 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 येऊन परत परत दुसरे कपडे घालायचे.
हा, गणपती बाप्पा बसले का मग कपडे चेंज करायचे. ओके.
घरी.
कसं आहे रे तुझं जॅकेट?
छान. खिशात फाटलं तर पॅक कसं काय राहणार?
पॅकच करून ठेवलं त्याला. दिसतोय दादाचा गणपती बघ किती सुंदर दिसतोय, आणि शिवांशचं जॅकेट बघ किती सुंदर दिसतंय, छान.
खाली.
छान दिसतंय रे, छान दिसतंय. बघ आणू किती छान छान दिसतंय ना दोघं पण. आवडला? चला आता आपण तयारी करू आणि मग कुठे जायचं आपल्याला?
गावात.
कशाला?
अरे गणपती आणायला.
ओके चला.
आणि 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 पैसे पण द्यायचे आपल्याला.
पैसे द्यायचे मग बाप्पा घ्यायचा. ओके.
आणि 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 बाप्पा घेतल्यावर आपल्याला घरी घरी येऊन आणा कपडे आणा चेंज करायचे.
ओके. लावायचं आहे ना इथे वरती, म्हणजे छान वाटेल आपल्याला. अर्धा नैवेद्य झालाय आणि त्यानंतर म्हटलं आता गणपतीचं जे काही आमचं डेकोरेशन बाकीची प्रिपरेशन आहे ना ती करून घेतो आणि मग नंतर मग आपलं पुन्हा गणपती बाप्पा आणण्यासाठी आम्हाला गावात जायचंच आहे.
घरातला बाकीची सगळी क्लिनिंग, त्यानंतर मुलांचा नाश्ता आणि नैवेद्यही माझा अर्धा बनवून झालेला होता आणि फक्त मिक्स भाजी वरणाला फोडणी द्यायची होती आणि मोदक बनवायचे होते. पण त्याआधी ना लास्ट मोमेंटपर्यंत आपलं डेकोरेशन जे बाकी असतं, काही लाईटिंग वगैरे करायच्या होत्या आणि पूजेची सगळी मांडणी इथे करून आणि पूर्ण प्रिपरेशन करूनच मी गावात जाणार होते. म्हणजे ज्यावेळेस आपण गणपती बाप्पा आणतो ना त्यावेळेस फक्त गणपती बाप्पाची पूजा करून तिथे आपल्याला आरती करायची, इतक्याच गोष्टी मला ठेवायच्या होत्या. आल्यानंतर साडी घातलेली असते आणि मग लुडबुड मुलांची, मग एखादी गोष्ट राहण्यापेक्षा ना निवांत वेळ आहे तोपर्यंत इथे सगळं काही प्रिपरेशन करायचं होतं. जसं की समया लावणं, रांगोळी, कळसाची तयारी, पूजेचं ताट, 5 जे फळं लागतात, ह्या सगळ्याच गोष्टी होत्या. आणि काही डेकोरेशन मला वाटलं म्हणून मी ते ॲड केलं. त्यामध्ये मला मुलांची मदत होती. मिस्टर त्यांच्या कामावरती गेले होते, ते यायला वेळ आहे त्यांनी सांगितलं होता टायमिंग, तोपर्यंत सगळं रेडी होऊन मी स्वतः रेडी व्हायला हवं होतं. त्यामुळे आमचं इथे फटाफट सगळं आवरायचं काम चाललं होतं आणि मुलांनाही इतका आनंद वाटतो ना घरामध्ये असं काही गोष्टी असल्या की तेही मला तितकेच याने मस्त मदत करत होते. सगळ्यात पहिले तर इथं मी गणपती बाप्पांसाठी आसन मांडलं आणि स्वस्तिक काढलं, पण त्यानंतर लक्षात आलं की आपल्याकडे दोन बाप्पा आहे आणि दोघांसाठीही मला इथे आसन मांडायचं आहे. पण अशा पद्धतीने मी स्वस्तिक वगैरे काढायला घेतलं होतं. त्यानंतर कळसाचीही मांडणी करायला घेतली होती. मागच्या वर्षीचे बाप्पा ठेवले आणि त्यानंतर या वर्षीचे बाप्पाही असणार आहे, त्यामुळे मग पुन्हा थोडंसं जे काही मी अरेंजमेंट्स केल्या होत्या त्या बदलल्या.
सणांची सुरुवात म्हटली की तोरण, रांगोळी, सजावट या सगळ्याच गोष्टी आल्या आणि म्हणूनच मी इथे त्या छान तोरण लावत होते. बाप्पांचं आगमन होणार आहे. बाप्पांनाही आपल्या घराबरोबर ते जर आपल्यासाठी इतकी जास्त पॉझिटिव्हिटी घेऊन येणार असेल तर त्यांच्यासाठीही आपण घर नीटनेटकं आणि छान पॉझिटिव्ह वाटलं पाहिजे. चला, इथे मी आता आरतीचं ताटही तयार करून घेते, ज्यामध्ये बाप्पांना आवडणारा असतो तो गुलाल, त्यानंतर कापूर, तांदूळ, हळद कुंकू, अक्षदा, फुलं या सगळ्याच गोष्टी मी इथे मांडून ठेवत होते. आणि छोटी छोटी फुलं होती माझ्याकडे, हारांसाठी फुलं वगैरे किंवा हार आणायचेच होते. त्यानंतर समईसाठी वाती घालून ठेवायच्या होत्या, 5 फळं रेडी करून ठेवले. ही सगळी पूजेची नंतर आपल्याला घाई गर्दी नको, त्यामुळे मी आधी सगळं करून आणि रेडी करून ठेवलं, जेणेकरून आल्यावरती आपल्याला अजिबातच घाई व्हायला नको. त्यानंतर मग हे सगळा पसारा जो आपण इतका काढतो करण्याच्या वेळेस तो सगळा आवरून घेते आणि त्यानंतर जी काही रांगोळी आहे ती काढून झाली की बाकीची मग आपल्याला जास्तीची गर्दी होणार नाही आणि थोडंसं नीटनेटकं वाटेल. घरात छान रांगोळी काढून घेतली, पाटाभोवती जागा होती त्यामुळे मग इथे छान रांगोळी काढली. मध्ये शिवांशी लुडबुड आणि त्याचबरोबर बाहेरही रांगोळी काढायची होती. आता अंगणात काढायला म्हटलं ना की अंगण तर भरपूर मोठं आहे, पण पावसामुळे तिथं काही काढता नाही आली, त्यामुळे उंबरठ्यामध्ये छोटीशी रांगोळी काढली, घरामध्ये रांगोळी काढली, कारण की त्यानंतर आता मला जेवणाची तयारी म्हणजे नैवेद्याची तयारी करायची होती. आणि मुलांची एवढी लुडबुड चालली आहे प्रत्येक ठिकाणी की त्यांचं म्हणणं आहे की ह्या सगळ्याच गोष्टी आम्हाला करायच्या आहे. त्यानंतर मग जे काही माझ्याकडे साचे होते त्यांचाही वापर केला. आपल्याकडे या सगळ्या गोष्टी असल्या की प्रत्येक गोष्टीचा वापरही आपल्याला छान आणि वेळेवरती करता येतो. सो जसं जमेल तशा गोष्टी मी इथे करायचा प्रयत्न चालला आहे आणि इथे या दोघांची भांडणं चालली आहे. चला, लहान मुलांचंही काहीतरी हे चालू असलं की तीही आपली करमणूकच होते. रांगोळी काढून झाली आहे.
डेकोरेशन झालंय, आता बनवायला घेते मोदक आणि त्याचबरोबर फक्त आता मिक्स भाजी जी असते, 21 भाज्या असतात आमच्याकडे, तर तो नैवेद्य असतो आजच्या दिवशी. वरण भात, मेथीची भाजी, मिक्स भाजी आणि बाप्पाचा आवडता मोदक. तर मी आज बनवणार आहे.
तुला येतं का मोदक करता?
नाही.
तू करणार मोदक?
हे बघ कसं येतं, गोल गोल राणी येते.
गोल गोल राणी मोदकची कहाणी.
हा.
तर इथे मी वरणाला फोडणी द्यायची होती, वरण बनवून घेते. त्यानंतर आता मोदकचीही तयारी करायची. मोदक जे आहे ना ते मी मैद्याचे का बनवते, तर मैद्याचे एकदम जे आपण करंजी लागते ना तशी क्रिस्पी मोदक घरात सगळ्यांनाच आवडते. बाप्पांना तर द्यायचंच आहे, पण घरच्यांच्याही आवडीचा इथे विषय असतो. तरच ते गव्हाच्या पिठाचे केले तर ते नरम होतात आणि ते घरात कोणाला आवडत नाही. त्यामुळे आम्ही करताना मैद्याच्या पिठाचे करतो. मैदा घेतला आणि त्यामध्ये ना तुपाचं मोहन घालायचं आहे आणि कडकडीत तुपाचं मोहन घातलं की मस्त असे क्रिस्पी आणि त्याची जी पारी आहे ती एकदम पातळ लाटली की मोदक हे छान होतात. तर इथे बाकीच्या सगळ्या गोष्टी माझ्या झालेल्या आहेत, त्यामुळे फक्त गरमागरम इथे वरण राहिलं होतं ते इथे मी करून घेते आणि त्यानंतर लगेच मोदक बनवायला घेते. त्याचबरोबर मला दुर्वांची जे आपण 11 असतात माळ बनवायची होती, तर त्यासाठी मी दुर्वा आणून ठेवल्या होत्या. बाहेर भरपूर अशा दुर्वा आलेल्या आहेत, तिथूनच मी आणलेल्या, पण त्याच्यासाठी मला वेळ मिळाला नाही. म्हणून मग मी अनुला काय बोलले की मला फक्त आता सध्या 2 ते 3 जुड्या बनवून दे 11-11 यांच्या, आणि बाकीचं मी उरलेलं बनवेल. आणि मग त्याने मला ती हेल्प केली की जी माझ्यासाठी खूप मोठी हेल्प होती, कारण की त्यामध्ये बराच वेळ लागतो आणि तिथं त्याने मला हेल्प केल्यामुळे तोही मला फायदा झाला. आता वरण तर इथे लावलं आहे, तोपर्यंत इकडे लगेच मी मोदकची पारी बनवून घेते. आणि एक एक पारी लाटण्यापेक्षा मोठी अशी चपातीसारखी पण खूप जास्त पातळ पारी लाटून घेतली. त्यानंतर एखाद्या मी ग्लासने ज्याला काठ असेल त्याने त्या छान अशा त्याचे आपण पाऱ्या बनवून घेतल्या. आणि इतकं आपल्याला माहिती असतं की या दिवशी इतकी गर्दी असते, त्यामुळे जशी मी खिरापत आधी बनवून ठेवली त्याचाच फायदा मला झाला. ते छान मी मोदकमध्ये त्याचं सारण भरलं आणि त्यानंतर मग मोदक जे आहे तळून घेतले. इकडे बाजूला अनु बसलेला होता आणि त्याला दुर्वा का वापरतात, कशासाठी गणपती बाप्पांचं आवडतं, दुर्वा डोक्यावर ठेवल्यानंतर काय होतं, हे सगळं जे काही आपण आत्तापर्यंत ऐकत आलो आहे, लहान मुलांना या सगळ्या गोष्टी आपण का करतो त्याचं उत्तर दिलं की त्यांनाही त्याचं सॅटिस्फॅक्शन होतं आणि ते तेव्हाच त्या गोष्टी ते करतात, नाहीतर त्यांना असं वाटतं की उगाचच काहीतरी चालू आहे. त्यामुळे त्यांच्या प्रत्येक गोष्टीचं समाधान आणि त्यांचं गोष्टी त्या उत्तर देणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर इथे मी छान असे मोदक बनवून घेतले आणि पर्सनली मला मोदक बनवायला खूप आवडतात आणि उकडीचे मोदक बनवायला तर त्याहून जास्त, पण त्यासाठी आजचा वेळ नव्हता, कारण की आज तितका वेळ माझ्याकडे नव्हता. कारण की घरात जर कोणी आपल्याला मदतीला नसेल ना तर आपण एकटं स्वतःला किती त्रास करून घेणार. त्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये निवांत आपण छान उकडीचे मोदक बनवू शकतो.
ती ग
आता इथे गाणं म्हणण्याचं कारण असं की बाहेर इतके गाण्यांचे आवाज येत होते आणि आपोआप आपले पाय आणि तोंड आपोआप चालू असतं, त्यामुळे तसंच काही इथं चालू होतं. चला, मोदक बनवून झाले आणि शिवांशलाही काहीतरी काम हवंय.
दे ना.
म्हणजे बाय ग, म्हणजे बायला मोदक खायचे. काय खायचे?
मोदक नाही खायचे.
मग काय खाणार?
चॉकलेट दे.
हा बाई, चॉकलेट खायचे. मी म्हटलं मोदक खायला आला तू.
अरे ते वाला नाही, मेलोडी.
मेलोडी नाही तर हेच आहे. हे काय?
हे वाला.
चला, सगळी तयारी करून ठेवली. त्यानंतर आजचा ब्लॉग खूप मोठा होईल, त्यामुळे सेकंड पार्ट येणार आहे लगेचच, तर व्हिडिओ स्किप नका.